नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत. राहुरी शहरातील वकील दाम्पत्याच्या निर्घृण हत्या करण्यात आली होती. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर तात्काळ पोलिसांनी आरोपींचा शोध घेणे सुरू केले व तपासाची चक्रे वेगाने फिरवली. त्यानंतर यातील पाच आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतले असून या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे वर्ग करण्यात आला आहे. या घटनेच्या निषेधार्थ जिल्हा बार असोसिएशनच्या वतीनं काल जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. तीन फेब्रुवारीपर्यंत न्यायालयाचे कामकाज बंद आंदोलन सुरू करण्यात आलं. आज या आंदोलनाला पारनेर मतदारसंघाचे आमदार nilesh lanke व कार्यकर्त्यांनी भेट देऊन पाठिंबा दिला आहे. यावेळी आमदार nilesh lanke म्हणाले की शहरासह जिल्ह्यात वकिलांवर हल्ल्याचे प्रमाण वाढत असून या गोष्टी निषेधार्ह आहेत. वकिलांसाठी असलेल्या ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टची त्रुटी सरकारनं दूर करून हा कायदा लवकरात लवकर लागू करावा. या प्रकरणातील जे कोणी फिर्यादी असतील त्यांनाही पोलिसांनी संरक्षण द्यावं व इतर सरकारी वकिलांनीही या प्रकरणात लक्ष घालून आरोपींवर कडक कारवाई करावी. उपमुख्यमंत्री अजित पवार, गृहमंत्री व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार असल्याचं आमदार nilesh lanke यांनी सांगितलं.
मी प्रथमतः दोन दिवसापूर्वी राहुरी या ठिकाणचं वकील दाम्पत्य आढाव यांची जी निर्घृण हत्या झाली त्या हत्येचा निषेध व्यक्त करतो. या ठिकाणी आज पाठिंबा देण्यासाठी मी आलेलो आहे, पण नुसता पाठिंबा देऊन त्या ठिकाणी भागणार नाही. खऱ्या अर्थाने वकील संरक्षण कायदा जो आहे, ॲडव्होकेट संरक्षण ॲक्ट जो आहे तो अंमलात आला पाहिजे आणि त्यासाठी मी सुद्धा प्रयत्न करणार आहे. मी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार असो, गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून जे या ठिकाणी जबाबदारी पार पाडतात देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री शिंदे साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी पत्रव्यवहार तात्काळ करणार आहे. केंद्रात सुद्धा संबंधित मंत्री महोदयांना त्या ठिकाणी पत्रव्यवहार करून वकील संरक्षण ॲक्ट हा लवकरात लवकर आला पाहिजे आणि जे आरोपी त्या आरोपींना फाशीची सजा झाली पाहिजे. कारण जो खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोकांना कोर्टामध्ये बाजू मांडून त्यांना न्याय देण्याची भूमिका पार पाडणारा हा वकील कुठल्याही फीची अपेक्षा न ठेवता काम करतो. कधी कधी माझा एखादा खेड्यातला शेतकरी जर त्या ठिकाणी कोर्टात आल्यानंतर त्या शेतकऱ्याला जर खर्चीचे पैसे पण देणारा वकील म्हणजे इतकं सर्वसामान्य लोकांना न्याय देणार न्याय देण्याचं काम करणारे हे वकील मंडळी जर असा अन्याय होत असेल, असा जर त्या ठिकाणी त्यांची जर निर्घृण हत्या होत असेल तर आता कुठंतरी एक झालं पाहिजे. मी सुद्धा लोकप्रतिनिधी या नात्याने त्यांना त्या ठिकाणी पाठिंबा तर दिला दे दिलेलाच आहे, पण त्यांना त्यांचा वकील संरक्षण कायदा अंमलात आणण्यासाठी येत्या अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित करणार आहे.
गेल्या अनेक वर्षापासून नगर जिल्ह्यात घटना घडतात, कानून सुव्यवस्थेचा हे झालेलं त्याच्यावर काय बोलतो?
नगर जिल्ह्यामध्ये ज्या घटना घडतात त्या गोष्टीचा तसं पोलीस प्रशासनसुद्धा तपास लावून प्रत्येकाला गुन्हेगारांना जेरबंद करण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यामुळं आता या घटना थोड्याफार प्रमाणात काही ठिकाणी झाल्या, त्या गोष्टी हो होणं न व्हायला पाहिजे, पण त्या होत असतात. पण त्यासाठी पोलीस प्रशासनाने थोडं अलर्ट राहणं गरजेचं आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.